श्री स्वामी समर्थ. एक जप आपण घेऊ आणि मग प्रबोधनाची सुरुवात करू. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छित दाता
सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
श्री
स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.
अण्णा महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. आत्ताच या ताईंनी उल्लेख केला, त्यांचा बंधूचं काहीतरी निधन झालं आणि त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी का मोक्षपदी जावा. आणि आपण जो इथं जो उपक्रम जो नेहमी असतो आपला आरती आणि अन्नदान, तर हे अन्नदान इतकं पवित्र कार्य आहे जे तुम्ही करता की निश्चितच त्यांना मोक्ष मिळणार, त्याबाबत कुठलेही संदेह नाही, कुठलेही तुम्ही उपयोगी पडेल. आपण सगळे मिळून स्वामींना पण अशीच प्रार्थना करू की त्याला लवकर लवकर तो मोक्षपद तिथे प्राप्त व्हावं.
मनोज विजापूर.
आपला जो स्वामी परिवार आहे, समस्त स्वामी परिवारतर्फे एकदा हात जोडून आपण सगळ्यांनी प्रार्थना, मनोमन आपण प्रार्थना करू की महाराजांनी त्याला मोक्षपदी लवकरात लवकर तिथे घेऊन जावं. आणि आपला सगळा स्वामी परिवार हा विजापुरे जे संपूर्ण हे परिवार आहे त्यांच्या पाठीशी, त्यांच्या त्या दुःखामध्ये सहभागी आहोत. श्री स्वामी समर्थ. आपले सेवेकरी इतकं मन लावून सगळे सेवा करत असतात. जसं आता हल्लार साहेबांनी जे सांगितलं की नांगरे इथं पाच वाजल्यापासून सेवा करत होते, साडेपाच पासून जे काय होते, प्रत्येक जण काही ना काहीतरी सेवा करत असतो. निरपेक्ष सेवाची दखल आपण घेतो आणि आपण मध्ये असं काही उपक्रम सुरू केले की प्रत्येक सेवेकराचा उल्लेख व्हावा, प्रत्येक सेवेकराचं कौतुक व्हावं, त्या दृष्टीने एक एक सेवेकरी एक एक गुरुवारी आपण सांगत होतो. तर आजच्या गुरुवारच्या कौतुकाचे मानकरी आहेत श्रीयुत संतोष चव्हाण साहेब, तर मी त्यांना इथे पुढे आमंत्रित करतो. अतिशय निरपेक्षपणाने सेवा करणं, व्ही I T कॉलेजमध्ये ते आहेत, इतक्या लांबून इथे यायचं, घरी जायचं, कपडे बदलून परत इथे सेवायला यायचं आणि रात्री उशिरापर्यंत सेवा करायची. जे मिळेल ती सेवा, जे मिळेल ते, जे पडेल ते काम करायचं आणि कुठेही त्याचा गाजावाजा नाही, कुठेही प्रसिद्धीचे काय नाव बी कुठे काही नको, फक्त यायचं, गुपचूप सेवा करायची आणि रात्री निघून जायचं. तर अशा सेवेकऱ्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
माघ महिन्यामध्ये मागच्या गुरुवारी म्हणता हल्ल्याळ साहेबांनी उल्लेख केला होता की भरपूर असे धार्मिक उत्सव म्हणा किंवा सण येत आहेत लागोपाठ लागोपाठ. आणि आत्ताच तीन तारखेला गजानन महाराज प्रगट दिन झाला आणि त्याच्यानंतर उद्या महाशिवरात्र आहे का काय, आज एकादशी होती, कार्यक्रम काय आणि बरेचसे या महिन्यात झाले.
आज एकादशी, उद्या महाशिवरात्र, रामदास स्वामी झाली परवा.
दासनवमी झाली ती, दासनवमीचाच उल्लेख मला करायचा होता. मला वाटलं बहुतेक हल्ल्याळ साहेब बोलताना तो बोलतील आणि तो मुद्दा पकडून मला प्रबोधन करता येईल, पण तोच मुद्दा धरून करू आपण प्रबोधन. दासनवमीला रामदास स्वामींनी जो देह ठेवला किंवा एक मूर्तिमंत उदाहरण जसं असतं की निरपेक्ष सेवा किंवा भगवंतावरती विश्वास, आणि तो विश्वास इतका की भगवंत आपल्यासाठी हजर होतात. आणि खरी सेवा म्हणजे अशी, त्याच्यामध्ये कुठं त्यांना खोटेपणावर कधी आवडायचं नाही. असं खोटेपणा दिसतात तर ते उघड पण पाडायचे ते त्याचं. एक कीर्तनकार होते एका गावामध्ये, ते कीर्तनकाराने काय केलं, पिशाच्याला वश करून ठेवलं होतं. पूर्वी अजूनही काही काही आहेत, कर्ण पिशाच्च म्हणतात, अशी काही काही काळी जादू की अशी काही काही लोक अजूनही आहेत, त्या काळी पण होती. त्या पिशाच्याला वश केल्यानंतर त्याला जे काम सांगू होते पण ते काम ते पिशाच्च करतात. कर्ण पिशाची ही जी आहे एक तांत्रिक प्रकार येतो की ते ज्यांनी ते वश केलं असतं ना त्याच्या त्या बरोबर असतं, ते त्याला जे काम सांगू ते असतं ते, ते करत असतात ती लोक, ते पिशाच्या ते काम करत असतं. आणि ज्यांनी वश केलेलं असतं त्याच्या डाव्या खांद्यावरती इथे असतं ते. आणि जर का आपण समोर गेलो, जे आपल्याला हल्लीच्या काळामध्ये किंवा त्या काळामध्ये सुद्धा काही काही असे खूप मोठे भविष्य सांगणारे किंवा बरेचसे लोक असतात, ती सांगतात बघा, बरोबर सांग अचूक सांगत असतात ते. ते इतकं सांगतात की आपल्या खिशामध्ये किती पैसे आहेत हे सुद्धा ते ते सांगू शकतात. ते कशामुळं की ते कर्ण पिशाच्या त्याच्या इथे खांद्यावर बसून ते बोलत असतात, त्या कानामध्ये सांगत असतात, हा कोण आहे, ह्याचं नाव काय आहे, ह्याच्याकडे आत्ता काय आहे, जे काय अखंड ती बडबड करत असते ते पिशाच्या ते. त्याच्यावर उपाय काय, समजा तुम्ही ते माणसाला त्याच्या डाव्या हाताला किंवा त्याच्या उजव्या हाताला जाऊन बसा, त्याला काही सांगता येणार नाही ते. जेव्हा आपण समोर ती लोक बघा आपल्याला समोर बसून ठेवतात, समोरासमोर येऊन सांगत असतात. त्याचं जर का पितळ उघडं पाडायचं असेल तर त्या माणसाच्या उजव्या हाताच्या किंवा पाठीमागे किंवा डाव्या हाताला जायचं, आता सांग म्हणायचं, त्याला एक शब्द सुद्धा सांगता येणार नाही ते.
आता कीर्तनकारांनी असंच काहीतरी ते वश केलेलं असेल पिशाचं. कीर्तन झालं की तो कीर्तनकार सांगायचा त्या पिशाच्याला की तू आकाशातनं पुष्पवृष्टी कर. त्या कीर्तनकाराच्या अंगावरती फुलं पडायची. तो कीर्तनकार सांगायचा, बघा कीर्तन आवडलं देवाला, पण कीर्तन आवडलं, देवाने फुलं टाकली अंगावरती. सगळी लोक टाळ्या वाजवायची, त्याच्या पाया पडायची, त्याचा खूप रस्ता वाढत गेलं. रामदास स्वामींच्या कानावरती ही गोष्ट गेली, हे हा प्रकार काहीतरी वेगळा आहे म्हणले, असं देव फुलं बिलं पडायला काय, तो काय त्याचं कीर्तन ऐकायला थांबला का काय म्हणतात. त्यांचे एक शिष्य असतात मुसळाराम त्याचं नाव, ज्याला ते म्हणतात जा जाऊ नाही तर तो बघू नये म्हणले, तो काय कसलं कीर्तन करत होते. जातो तो मुसळाराम त्या गावामध्ये जातो. तो आल्यानंतर ते पिशाच्च बघतं, त्या मुसळाराम आलाय, तर पिशाच्च त्या घाबरतं. ते पिशाच्च स्वतःहून त्याच्याकडे जातं, ते त्याला दिसत असतं, बाकी कोणाला दिसत नाही, त्या मुसळाराम दिसतं हे आलेलं आहे कोणते आपल्याकडं. ते पिशाच्च त्याला नमस्कार करतो. तो म्हणतो तुम्ही इथं कसे आले? कारण तो असतो तो एकतर रामदास स्वामींचा एकदम कट्टर भक्त, हनुमंताची कट्टर त्यांनी सेवा केलेली, भक्ती केलेली, हनुमंताची शक्ती त्याच्यामध्ये आहे, त्याच्या पुढं आपलं काय निभावं लागणार नाही. तर पिशाच्च ते ओळखतं ते काय झालं ते. तो म्हणतो, तो सांगतो मुसळाराम की ते तुझा जो बाबा आहे ना म्हणतो, त्याचा आज पितळ उघडं पाडायला मी आलोय. मग तो म्हणतो आता मी काय करू? ते सांगतात की तो तुमचं ते जे कीर्तन संपेल त्या बाबाचं, तो जेव्हा सांगतो तुला फुलं पाडायची वर्ण, त्याला तू चिखल माती शेण जे काय तुला असेल, घाण जे काय असेल तू त्याच्या अंगावर तिथं त्या लोकांच्या अंगावर तू टाकायचं त्या. झालं इकडं कीर्तन रंगतं असती थोडीफार, त्याला त्या जो कीर्तनकार असतो थोडंफार ज्ञान असतं, गोष्टी रंगवून सांगतो. कीर्तन संपल्यानंतर नेहमीप्रमाणे तो पिशाच्याला तो आज्ञा करतो, कीर्तन संपले आता तू फुलांचं हे पुष्पवृष्टी करायची. आता ते पिशाच मुसळारामला बघून घाबरलेलं असतं, तो काय ते करत नाही, तो वर्ण ते शेण चिखल माती जे असेल ते ते कीर्तनकारांच्या अंगावर नाही टाकत, तो ते लोकांच्या अंगावर टाकतो. झालं, ती लोक चिडतात, ती उठून त्याला मारायला लागतात की हे असं काय म्हणलं, हे आमच्या अंगावर माती टाक, स्वतःच्या अंगावर फुलं पाडून घेतो आणि आमच्या अंगावर माती टाकली का? तो कीर्तनकार स्वतःचा जीव वाचून कसा बसा देवळातनं बाहेर येतो. तो मुसळाराम त्याला अडवतो, म्हणतो बुवा बघितलं का काय झालं, म्हणतो आज तुमचं पितळ उघडं कसं पडलं? ते म्हणतात काय कसं काय, म्हणतो काय काय घडलं, म्हणलं मला पण काय माहिती नाही. तो म्हणतो हे रामदास स्वामींनी मला पाठवलं, त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट गेली, हे तुम्ही असं काहीतरी प्रकार करताय म्हणतात, चला त्यांच्याकडं, त्यांची माफी मागा तर तुमची सुटका आहे, ना तर ते पिशाचे तुम्हाला सोडणार नाही म्हणतो. मग कसं बसं करत त्या रामदास स्वामींच्या पर्यंत त्याला आणतात. रामदास स्वामी त्याला समज देतात की हे तुमचा जो मार्ग आहे, तुम्ही ज्या अनुकरलेला आहे, कीर्तन तुम्ही करता, कीर्तनामध्ये असे तांत्रिक बाबी तुम्ही आणू नका, लोकांना तुम्ही शिकवा निरपेक्ष कसं असावं, भक्ती कशी असावी.
तो त्यांच्या त्याला समजतं ते की आपली काय चूक झाली ती, इथून पुढे कीर्तनामध्ये असे कधी प्रकार मी करणार नाही आणि मनोभावे मी कीर्तन करीन. असं लोकांना घडवणं, लोकांच्या अंधश्रद्धावरती सुद्धा आघात करायचा. म्हणजे रामदास स्वामी राष्ट्रीय संत त्यांना म्हणतो आपण की ते आध्यात्मिक तर होतेच, समाज सुधारणा आणि शिवाजी महाराजांच्या बरोबर शेवटी राज्य घडवणं, स्वराज्य घडवण्यामध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग होता. इतकं मोठं कार्य त्यांनी केल्यानंतर की असं वाटलं की झालं, संपलं, बास म्हणतात आपल्याला, आपलं कार्य संपलं, आता स्वराज्य स्थापना झालेली आहे. केवढं मोठं धाडस लागतं आपला अवतार संपवायचा, म्हणजे ते शेवटी हनुमानाचा अवतार होता असं म्हणतात, पण आपलं शरीर आता त्यागायचं आहे, आपलं कार्य संपलेलं आहे, इथून पुढे आपल्याला काहीच करायचं नाहीये. पण लोकांचा फार ह्या कार्यामध्ये उपद्रव होईल. कुठलं कार्य की माझं जीवन संपायचं, पण त्याच्यामध्ये आता लोक खूप आग्रह करतील की तुम्ही स्वामी जाऊ नका, तुम्ही इथेच थांबा, तुम्ही अजून काही वर्ष तुम्ही आमच्यासाठी थांबा. हा आग्रह होईल म्हणून ते काय करतात, चाफळला असतात, चाफळून काही मोजक्या सेवेकऱ्यांना सांगतात की आपल्याला गडावर जायचं, आणि त्यांचे जे अगदी जवळचे सेवेकरी असतात त्यांना सुद्धा बाहेर पाठवून देतात, उद्धवला सुद्धा बाहेरगावी पाठवतात आणि गडावरती येतात. गडावरती आल्यानंतर गडावरच्या लोकांना वाटतं की बा विश्रांती करता आले असतील, थोडीशी धावपळ होती त्या लोकांची, पण ते सांगतात की काही नाही, धावपळ काही करू नका, माझं मी रोजचं जे जीवन असेल ते तसंच चालू राहणार आहे, जास्ती कोणाला तुम्ही काही बोलवू नका, जास्ती कोणी माझ्याजवळ येऊ पण नका, माझी सेवा वगैरे आता काही तुम्ही करू नका, आता फक्त जे काय असेल ते श्रीराम. त्यांची कशी वागणूक होती की मी काय करतो असं नाही, जे करून घेतोय तो राम करून घेतोय, तो करतोय तो. कुठलाही आपण संसार करताना सुद्धा आपला संसार नाही, तो त्याचा आहे, तो बघेल. स्वामींच्यावरती आपण जेव्हा सांगतो की जे काय आलं असं संकट आलं किंवा स्वामींनी संकट आलं, स्वामी बघून घेतील मला कसं बाहेर काढायचं ते. इतकी परो पराकोटीची भावना भगवंताप्रती, हा निष्काम भक्तियोगच म्हणायला लागेल मला वाटतं. कारण हा भक्तियोग करताना म्हणजे थोडंसं कुठेतरी विषयांतर होईल, पण श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला त्यांनी हेच सांगितलं की तू काम कर फक्त, तुला हे युद्ध तू करतो असं समजू नको, हे सगळं मीच घडवून आणतोय, तो तू काम कर.
भक्तियोगामध्ये असं काही सांगितलेलं नाही त्यांनी की एकाच जागी बसून तू जप केला पाहिजे, एकाच जागी बसून तू पूजा केली पाहिजे. कोणतेही मनामध्ये आपण नाम जे धरलेलं असेल, कोणतेही आपण काम करताना ते नामस्मरण सतत सुरू ठेवलं तरी भगवंत आपल्याला प्राप्त होतो, भगवंत आपल्या पाठीशी राहतो. असं त्यांनी कुठेच सांगितलं नाही की हे सगळं सोडून आता तू फक्त कर्मकांड करत बस. ते न करता तू नामाने, मी जे आहे, माझा जो देह आहे हा तुझ्याकरता तुला दिसतो म्हणून, पण प्रत्यक्ष परमेश्वर कसा आहे, तो निर्गुण निराकार आहे. तो सगुणातनं निर्गुणाकडे जायचंय. मोठं अवघड कार्यपद्धती किंवा उपासना आहे ती. हा देह जो आहे, जो मी आत्ता दिसतो तुला, माझा रंग जो दिसतोय, हे आत्ता पुरतं तुझ्या डोळ्यापुरतं आहे, तुला दिसावं म्हणून ते आहे. प्रत्यक्ष सगळीकडे मीच व्यापून उरलोय म्हणतात. कुठेही गेलं तरी माझंच अस्तित्व आहे. आणि हे करताना, हा निष्काम भक्तियोग करताना आपली एक उद्दिष्ट, आपण साधारण सर्वसाधारण जे सेवक असतो ना, आपण काय मनामध्ये की आपल्याला मोक्षपद मिळायला पाहिजे, एक भावना असते की मी असं असं करतो की जे खरं साधक असतो तो मोक्षपदाची एक त्याच्या मनामध्ये इच्छा होते की आपल्याला फक्त मोक्षपद मिळायला पाहिजे. पण श्रीकृष्णाने सांगितलं की हे पण नाही, निष्काम जर का तू करत असशील, निरपेक्ष जर का सेवा करत असशील तर भगवंत स्वतः न्यायला येतो, स्वतः तो त्या भक्ताला नेतो आणि मोक्षपदी स्वतः त्याला घेऊन जातो. इतकं त्या भक्तियोगाचं, त्याच्यामध्ये कुठेही कुठल्याही कर्मकांडाचा उल्लेख नाही, फक्त नाम करत राहा, तू माझा ध्यास तुला लागला पाहिजे, जे करतोय तू माझ्यावर सोपव. स्वतः भगवंत त्याला सांगतात ना अर्जुनाला, जे करतोयस तू ते तू माझ्यावर सोपव, कुठे त्याच्यात मी पण आणू नको, आणि मग त्यांनी तू युद्ध कर. हा जो संवाद जो होता तो गीतेमधला होता. त्याच्यानंतर बरेच आहेत त्या गीतेच्या ह्याच्यात, पण निरपेक्ष भक्तियोगाने काय साध्य होतं हे अगदी थोडक्यात रामदास स्वामींचं, की त्यांनी काहीही नाही करता आपलं शरीर त्याला त्या, त्याला द्यायचं, ते त्याचीच ही संपत्ती आहे, त्याला द्यायची, त्याला सोपवायचे, रामरायाकडे सोपवायचे. इतकं पूर्ण अलिप्त व्हायचं आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यातनं. हा जो मोहमाया, ह्या जो सगळा पसार त्यांना अलिप्त व्हायचंय. हळूहळू त्यांनी स्वतःची जी खोली होती तिथेच दिवसभर बसून राहणं पसंत केलं, खाणं पिणं कमी करायचं. आणि हा जो नवमीचा दिवस आहे त्याच्या अगोदर एक तीन चार दिवस त्याने सांगितलं की मला आता हे तुम्ही जे पाणी किंवा दूध जे आणता ना ते पण आता मला काही नको, माझी तुम्ही अजिबात काळजी करू नका, दार लावलेला आहे, रामराय येतील, मला नेतील, मला नेलं की ते तुम्हाला समजेलच काय तिथे घडणार आहे ते. तुम्ही कोणी आता दार उघडू नका, फक्त रामराय आले की त्यांना तुम्ही आत घ्या, त्यांच्या स्वागताची तयारी करा. तर लोकांना कळत नाही हे रामराय कधी येणार आणि कसं होणार. तर तंजावरून ज्या त्यांनी मूर्ती मागवल्या, त्या रामाच्या मूर्ती, राम लक्ष्मण सीतेच्या मारुती, त्या मूर्ती घेऊन एक व्यापारी दुसऱ्याच दिवशी गडावरती आले. तर सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं की कालच अं, रामदास महाराज आपल्याला म्हणले की मूर्ती अय, रामराय येतील, तर खरोखर रामराय आले. त्यांनी त्या मूर्ती, रामदासांची खोली उघडली स्वामींची, <clears throat> त्या मूर्ती तिथे ठेवल्या. रामदासांनी असं डोळे भरून त्यांना बघितलं आणि त्या मूर्ती झाकलेल्या होत्या, त्याचं आवरण त्यांनी काढल्याबरोबर एक तेजोमय प्रकाश त्या मूर्तीमधनं एकदम त्या खोलीभर सगळीकडे पसरला तो. तेच तेज रामदासांच्या पण चेहऱ्यावर दिसत होतं. रामदासांनी वाकून नमस्कार केला आणि दोन दिवस जवळजवळ त्याच अवस्थेमध्ये त्या मूर्तीच्या समोर पद्मासन घालून ते बसले होते. बाहेर त्यांनी सांगितलं की श्रीरामाचा जप तुम्ही सुरू करा, म्हणजे श्रीराम जयराम जय जयराम, तो जप सगळे बाहेरचे सेवेकरी करायला लागले. त्यांच्या एक महिला सेवेकरी होत्या अक्काबाई म्हणतात, तर त्यांनी एकदा महाराजांना विचारलं की महाराज आज तरी तुम्ही काय घेणार का? तर त्यांनी सांगितलं मी तुला अगोदर सांगितलं होतं, अन्न पाणी मी सगळंच वर्ज्य केलेलं आहे, जेव्हा मला वेळ येईल त्याला आले तर आता रामचंद्र बघू काय करतायत ते. आणि जो कालचा जो दिवस होता त्या दिवशी दुपारी साधारण जवळजवळ आठ ते दहा दिवस पोटामध्ये अन्नाचं कण नाही, पाणी नाही, पण शरीर रामदास स्वामींचं इतकं तेजोमय दिसत होतं, इतकं तेज त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. त्यांनी जोर जोरात श्रीराम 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 असा एकदम जोर जोरात त्यांनी असा ओरडले थोडक्यात. आणि मग ते शरीर, त्या रामाची जी मूर्ती होती, प्रत्यक्ष राम त्यांना बाहेरून त्यांनी स्वामींना हात दिला आणि आपल्यामध्ये सामावून घेतलं त्यांनी. तो आत्मा त्या मूर्तीमध्ये समाविष्ट झाला, शरीर फक्त तिथे राहिलं. म्हणजे आपण जे श्रीकृष्णाने जे अर्जुनाला सांगितलं होतं की जो खरा भक्त असेल, जो खरा भक्तियोग निरपेक्षतेने जो सेवा करतो त्याला मोक्षपदी न्यायला मी स्वतः स्वतः तिथे येईन, तसं त्या रामदास स्वामींना न्यायला शेवटी भगवंताला म्हणजे रामाला तिथे यायलाच लागलं. प्रत्यक्ष त्यांनी येऊन त्यांना घेऊन गेले ते. जसं तुकाराम महाराजांना पण नेलं, सदैव वैकुंठ गमन झालं. इतकी थोरवी किंवा इतकी महती ह्या भक्तियोगाची आहे, नामाची आहे. आणि कलियुगामध्ये स्वामींनी सांगितलं की कलियुगी तारक नाम एकच फक्त माझंच, कलियुगी निर्धारी स्वामी माझा सगुण अवतारी. कलियुगात प्रत्यक्ष भगवंत मग स्वामींच्या रूपामध्ये आले आणि ह्या नामाच्या पाठिंब्याने आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आपण नाम घेता क्षणी उभे राहणार आहे.
अतर्क्य, अवधूत अशी अनेक नामावली असणारे, स्मर्तुर्गामी म्हणजे आपण आठवण करताच हजर असणारे असे महाराज कलियुगामध्ये सगळ्यांचे तारणहार बनले. नामस्मरणाचा महिमा आणि अन्नदानाचा महिमा इतका मोठा आहे की तो असा एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये त्या प्रबोधनात, एकाच प्रबोधनात सांगता येणार काही अखंड त्याला अनेक प्रबोधनं लागतील, पण शेवटी एकच की काही झालं तरी नामस्मरण सोडायचं नाही. आपण जे कार्य करतो, आपण कुठे जात असो, बाहेर असो, कुठेही व्यापार असू देत, दुकान असू देत, जे तुम्हाला आवडेल श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम जयराम जयराम, जो तुम्हाला आवडतो तो मंत्र गण गण गणात बोलते, जो तुम्हाला मनाला जो भावतो, जो आपला आराध्य दैवत जे आहे त्याचा मंत्र सतत म्हणत राहिलात तर मी आता म्हणलं तसं की प्रत्यक्ष परमेश्वरच आपल्याला न्यायला येतो. आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. उद्या महिला दिन आहे, आठ मार्च जागतिक महिला दिन. आपल्या महिला सेवेकरांनी म्हणजे सौ नुपूरताई जोशी यांनी एक असं कल्पना मांडली की आजची पालखी सेवा आम्ही सगळ्या महिला मिळून करतो. तर सुरुवातीला आपले जे पालखी सेवेचे सेवेकरी आहेत ते त्यांना फक्त पालखी बाहेर काढून देतील आणि मग सगळ्या महिला पालखी घेऊन पुढे जातील. ज्या महिलांना पालखीबरोबर जायचं असेल तर त्यांनी जरूर जावं. पालखी दिनाचा हा एक अनोखा कार्यक्रम मला वाटतं असा कुठेच परत होणार नाहीये. स्वामींचा आपण जय जयकार करू आणि मग त्या पालखी सेवेला सुरुवात करू. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय. उद्याची महाशिवरात्रीची आरती बरोबर आज सात वाजता सुरू आहे, तशी उद्या पण सात वाजता. आणि आपल्याला शिवपिंडीवरती एकशे आठ नामांनी युक्त असं बेलाचं पान व्हायची संधी उद्या आपल्याला मिळणार आहे. तर नेहमीची जी आरती असते तसंच आपण सगळ्यांनी उद्या उपस्थित राहावं.
स्वामी.